नाशिककरांच्या नवसाला पावणाऱ्या नवशा गणपती या ठिकाणी आज मंगळा चतुर्थी आहे आणि मंगळी चतुर्थी असल्यामुळे भाविकांची पहाटे 4 वाजेपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. पहाटे आरती झालेली आहे 4 वाजता आणि त्यानंतर आता 7 वाजता जे नाशिकचे धर्मादाय आयुक्त आहे त्यांच्या हस्ते आरती झालेली आहे. आणि जे नाशिक आपलं जे नवशा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष आहे राजाभाऊ जाधव यांच्यातर्फे ट्रस्टतर्फे या ठिकाणी साबुदाणा खिचडी वाटप करण्यात येत आहे, तसेच महाप्रसादाचे देखील वाटप आहे. मोठ्या संख्येने नाशिककर आज या ठिकाणी आलेले आहेत. मंगळी चतुर्थी असल्याने आपल्याबरोबर भाविक आहेत. दादा, आपण दर्शनासाठी आले होते, दर्शन झालं?
हो, झालं ना.
किती वेळ लागला दर्शनाला?
3-3.5 तास लागले.
काय म्हणता दर्शन घेऊन?
दर्शन घेऊन काही नाही, व्यवस्थित दर्शन झालं. गणपती बाप्पाकडं साकडं मागितलं, नाशिकवरचं संकट दूर करू दे, पाऊस वगैरे चांगला पडू दे, पोरांचं शिक्षण वगैरे व्यवस्थित होऊ दे, एवढीच मागणी केली.
आज सकाळचा टाइम असला तरी देखील भाविकांचा महापूर या ठिकाणी आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघू शकतो भाविक अजूनही दर्शनाला येत आहे. या ठिकाणी ताई आलेल्या होत्या दर्शनाला. ताई, दर्शन झालं?
हो, झालं.
किती वेळ लागला?
3-3.5 तास लागले.
बघा, सकाळची वेळ तरी 3-3.5 तास लागलेले आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
आणि आज मंगळी चतुर्थी
काय म्हणतात ताई?
मंगळी चतुर्थी असल्यामुळे महागर्दी आहे आज, भरपूर गर्दी आहे, त्यामुळे नंबर खूप जास्त लागतो.
भरपूर गर्दी आहे. हो, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
आपल्या बरोबर भाविक आहेत, दर्शनासाठी नवशा गणपती या ठिकाणी आले होते. आपण विचारूया त्यांना, ताई काय म्हणाल?
आज बऱ्याच दिवसांनी अंगारक योग आल्यामुळे इथे अगदी गर्दीचा महापूर लोटलाय असं म्हणलं तरी चालेल. आता सकाळची 7:30-8ची वेळ आहे, परंतु तरी पण म्हणजे दर्शनाला 3-3 तास रांगेत उभी आहेत लोक. कारण हे जे आहे हे गणपती स्थान ते म्हणजे नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. आणि इथलं वातावरण पण एवढं प्रसन्न आहे आज की अगदी कुठला असा मोठा सण आहे काहीतरी असं वाटतंय की असं वाटतंय. आणि हे कसं नदी किनारी असल्यामुळे लोकांचं पर्यटनही होतं एक प्रकारे आणि बाप्पाचं दर्शनही होतं.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले भाविक बरेचसे जण जे बोटिंग वगैरे देखील करतायत आणि थोड्याफार प्रमाणामध्ये पाणी देखील आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर अनेक जण नवस करतात आणि ते नवस पूर्ण देखील होतात. त्यामुळे आता भारतातून, देशातून आणि विविध जिल्ह्यातून देखील भाविक नवशा गणपती या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. नाशिककरांच्या नवसाला पावणारी ही नवशा गणपती ही देवता आहे आणि मोठ्या प्रमाणात बघा गर्दी आहे. आज सकाळच्या वेळेसच 3-3 तास लागत आहेत. आपल्याबरोबर भाविक आहेत, त्यांनी गेल्या वर्षापूर्वी त्या जोडीने नवस केलेला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की देवा, आम्हाला जर का बाळ झालं तर आम्ही या ठिकाणी बाळाला घेऊन दर्शनाला येऊ आणि आज बाळाला घेऊन दर्शनासाठी आलेले आहेत. ताई, काय म्हणाल तुम्ही?
नमस्कार, आम्ही इथे नाशिक येथे नवशा गणपती येथे आलेलो आहोत. मागील वर्षी आम्ही इथे एक नवस केलेला होता की आम्हाला एक पुत्ररत्न प्राप्त व्हावे. तो नवस आमचा पूर्ण झालेला आहे. इथे नवसाला पावणारा गणपती असे ह्या देवाचे नाव आहे, पण तो साक्षात नवसाला पावतो हे खरंच आहे. व इथे आम्ही आज अंगारकी चतुर्थी व मंगळवार इथे आम्ही दर्शनासाठी आलो होतो. तर इथे आमचे खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थित दर्शन झाले व अत्यंत प्रमाणात इथे फार खूप गर्दी आहे व येथे चांगली गर्दीला प्रतिसाद दिला जातो. अडचण म्हणजे दर्शनाला काही प्रॉब्लेम येत नाहीत, व्यवस्थित दर्शन घेतले जाते व प्रसादाचा लाभ पण दिलेला आहे त्यांनी. व्यवस्थित पाण्याची सोय वगैरे सगळं काही व्यवस्थित दिलेलं आहे.
बाळाचं नाव काय ठेवलंय?
बाळाचे नाव शिवांश ठेवलेले आहे.
शिवांश ठेवलेलं आहे आणि ताईंचे पतिराज आहे या ठिकाणी. दादा, काय म्हणाल तुम्ही?
मंदिर एकदम भारी आहे. आमचा नवस पूर्ण झालेला आहे इथं. आम्हाला बाळ पाहिजे होतं, बाळ मिळालं आहे. त्यामुळे आम्ही 2 किलोचा घंटा इथं दिलेला आहे.
बघा, 2 किलोचा घंटा देखील देवाला वाहिलेला आहे आणि त्यांचा नवस पूर्ण झालेला आहे.
आम्ही तसे नवस हो, त्यामुळे आम्ही हो, आनंद.
तर आनंदी आहात तुम्ही? NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नवशा गणपती, आनंदवली येथून.